ट्रान्सफर झाल्यापासून आणि नाशिक सोडल्यापासून ना आयुष्य हे ट्रेन जशी धावते ना, अगदी तसंच झालं आहे. इकडून तिकडे जा, तिकडून इकडे पळा, स्पीडली जा, स्लो होतं मध्येच. आणि ह्या सगळ्यात ना आता मला थोडं थकल्यासारखं वाटत होतं. असं वाटत होतं की आता आपल्या आयुष्यात ना स्थिरता हवी, एका ठिकाणीच कुठेतरी आपण राहायला हवं आणि छान असं म्हणजे जोही आपल्या आयुष्याचा प्रवास आहे एका सरळ रेषेत असायला हवा. आणि असाच विचार करत मी गावं हे टप्प्याटप्प्याने मागे जात होती आणि माझा विचार पुढे जात होता. घरी आलो, सुंदर असं कृष्ण कमळ बघितलं, त्यानंतर हिरवीगार अशी माझी सगळी झाडं बघितली आणि मन समाधान झालं. पण काय, गावाहून आल्यानंतर किती तो पसारा, किती ते कपडे धुवायचे, किती ते आवरायचं, ते काही मात्र संपत नाही.